प्रत्येक विकास कामात नळदुर्ग शहरातील पत्रकारांनी नगरपालिका प्रशासनाला सहकार्य केले आहे. यापुढील काळातही पत्रकारांनी सहकार्याची भावना कायम ठेवावी, असे नगरपालिकेचे मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांनी नळदुर्ग शहर पत्रकार संघाने काढलेल्या वार्षिक दिनदर्शिका 2024 या दिनदर्शिकेचे प्रकाशन करताना म्हटले. नळदुर्ग शहर पत्रकार संघ गेल्या 20 वर्षांपासून वार्षिक दिनदर्शिका काढून ती नागरिकांना मोफत वाटप करण्याचा उपक्रम राबवत आहे. पत्रकार संघाच्या या उपक्रमाचे सर्वांनीच कौतुक केले. या दिनदर्शिकेचे विशेष म्हणजे या दिनदर्शिकेत संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील सर्व धर्मियांचे सण, उत्सव, उरूस यांची माहिती आहे, जे इतर दिनदर्शिकेत नाही. त्यामुळे दरवर्षी नागरिक नळदुर्ग शहर पत्रकार संघाच्या दिनदर्शिकेची आतुरतेने वाट पाहतात. 18 जानेवारी रोजी नळदुर्ग शहर पत्रकार संघाने काढलेल्या वार्षिक दिनदर्शिका 2024 या दिनदर्शिकेचे प्रकाशन नगरपालिकेचे मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष उदय जगदाळे, माजी नगरसेवक सुधीर हजारे, विकास सोसायटीचे संचालक रघुनाथ नागणे, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, अमर भाळे, शिवसेनेचे बंडप्पा कसेकर यांच्यासह नगरपालिकेचे कर्मचारी शहाजी येडगे, खंडू नागणे, खारवे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात नळदुर्ग शहरासाठी 46 कोटी रुपये खर्चाची पाणी पुरवठा योजना मंजूर होण्यासाठी शासनाकडे परिपूर्ण अहवाल सादर करून ही योजना मंजूर होण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे नगरपालिकेचे मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांचा शहर पत्रकार संघाच्या वतीने संघाचे अध्यक्ष सुहास येडगे यांनी सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहर पत्रकार संघाचे सचिव तानाजी जाधव यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, सचिव तानाजी जाधव, सदस्य विलास येडगे, उत्तम बनसगोळे, लतीफ शेख, डॉक्टर दीपक जगदाळे, अमर भाळे यांच्यासह पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांनी प्रयत्न केले.